तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आणि माझी फॅमिली आलो आहोत गावी, म्हणजेच की मम्मीच्या आईच्या गावी. आणि आपण आलोय दोन दिवसासाठी, कारण की आपल्याला मंगळवारी परत जायचंय. आणि ऍक्च्युली आम्हाला का जायचं, कारण की सध्या सगळे वर्किंग आहेत, तर वर्किंग पिरियडमध्ये जास्त वेळ सुट्टी भेटेल, त्यामुळे आम्ही दोन दिवसासाठी तिकडे राहायला आलोय. तर आपण जे दोन दिवस आपल्या इकडे राहणार आहोत तर ते एकदम मचवणार आपण. आणि आपल्याला आंबे पण काढायचे झाडावरून. आणि काल रात्रीच आम्ही आलो, तर मी बोललो की आता डायरेक्ट गावाला गेल्यानंतरच ब्लॉगिंग चालू करूया वगैरे. तर त्यामुळे मग आता सकाळी आलो आम्ही आणि मग डायरेक्ट झोपून वगैरे उठला, तर डायरेक्ट फ्रेश झालो आणि डायरेक्ट तुमच्या समोर जे उभं आहे ते तसंच. आता तर बघूया, आता तर आज बघू आंबे काढले तर आंबे काढूया, आणि नंतर मग अजून पण आपल्याला भरपूर काम आहेत. गावाला आले म्हणलं काम तर भरपूर असणार ना. फायनली ना हे आपल्या गावचं क्लायमेट आहे. मागच्या आपण जे पडगीत बसतो ना तिथलं हे क्लायमेट आहे. आता जर मी इथून झूम केलं ना गाईज, तर हे बघा हे किती झूम होते. आणि झूम केल्यानंतर इकडे जो डोंगर येतो ना भाई, तोपर्यंत सगळे इकडे आंबे वगैरे, इकडले जो आंबे आहेत ना ते सगळे आपली झाड आहेत. आणि हे इकडले झाडांवरचे सगळे आंबे आपल्याला काढायचे आणि मुंबईला न्यायचे, कारण की आपले भरपूर मित्र आहेत, त्यांना आंबे हवेत वगैरे बोलत होते मला. तर न्यावेच लागते त्यांना पण, कारण ते लोक काय ऐकत नाहीत. तर काढायचे तर आहेच आज आपल्याला आंबे. आणि माझा मोठ्या भावाची मजा बघा, आता परफेक्ट आहेत ना नऊ वाजले, सकाळी आम्ही आलोय पाच वाजता, अजून पण झोपले. तुम्हाला दाखवतो मी बेडरूम मध्ये बघा कसं झोपलंय तो. तर बघा आता कसं झोपलंय दाखवतो मी तुम्हाला. ए अरे उठ, अरे उठ रे, किती वेळ झोपतो, उठ. किती वेळ झोपतोय, अरे उठ याला जरा, किती वेळ झोपतोय. हा गावाला आला आणि झोपायचे काम करतायत भाई तुम्ही लोक, काय बोलायचं तुम्हाला लोकांना. मित्रांनो आपला चाय नाश्ता व्हायचा अजून बाकी आहे. तर भरपूर जण मला विचारतात, कधी कधी मेसेज करतात की तू जेव्हा गावाला जातोस जर मे महिन्यामध्ये, दर इयर मध्ये, तर तेव्हा तुमचं जे घर आता नवीन बांधले ते आम्हाला कधीतरी दाखव. तर आज मी तुम्हाला आपलं घर दाखवतो पूर्ण, जे आपलं डेकोरेट पूर्ण बनवलंय ना मागच्या वर्षी, तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये एकदम कट टू कट दाखवतो बघा. आता आपल्या घरामध्ये सर्वात पहिली गोष्ट आहे ना, हॉल बनवलाय इकडे. आधी हॉल नव्हता, आधी छोटासा इकडच्या साईडला हॉल होता जे आधी घर होतं, पण आता तसं नाही, आता मोठा हॉल बनवला असं इकडे. आणि पूजा पण मागच्या वर्षी झालेली. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा नवीन फोटो बनवला आणि तो इकडे आपण डेकोरेट केलाय. आणि त्यानंतर परत आपल्या इकडे असं छोटंसं देवघर बनवलंय, एकदम छोटंसं आहे. त्यानंतर आपले पहिले ती खिडकी, खिडकीचा विंडो असा बनवलाय की आपल्याला बाहेरचा व्ह्यू पण बघता आला पाहिजे, म्हणजे की त्याच्यामुळे आपण इथे कधी बसलो किंवा काय झालं किंवा आपण इथे बसून वगैरे सगळं बाहेरचा व्ह्यू बघू शकतो पावसाळ्यामध्ये. त्यामुळे इकडे अशी खिडकी बनवली अशी छोटीशी. इकडे कीबोर्ड, इकडे सगळे कीबोर्ड्स वगैरे बनवलेत. आता मी तुम्हाला बेडरूम दाखवतो, आपला बेडरूम कसा आहे. हा आहे आपला बेडरूम छोटासा. इकडे हा आपला छोटासा असा बेडरूम आहे त्या साईडला.
आणि त्यानंतर इकडे डेकोरेट केला तो किचन. किचनमध्ये सगळे स्टाईल बनवले, त्यामुळे आपला काय, कारण की स्टाईल बनवल्यामुळे आता कायमस्वरूपी म्हणजे सगळं इथे डेकोरेट केलं जाईल. अजून इथे भरपूर काम बाकी आहे, ते करायचं. इकडे असे कप्पे केले मिक्सर वगैरे ठेवायला. त्यानंतर मी आता तुम्हाला एक पडगी दाखवतो जशी छोटीशी, म्हणजे की इथे आम्ही जर आंबे वगैरे काढले किंवा कांदे किंवा आमचे जे बागायतमध्ये जेवढी पण शेती आहे त्याचा जर सगळा माल इकडे आणला तर आम्ही इथे ठेवतो या साईडला. आणि शिडी आहे, ते कधी झाडावर चढायला लागले तर त्यासाठी. इकडे दोन वॉशरूम, एक कॉमन आणि एक ते दुसरं. दीदीला पोहे बनवायला सांगितले सकाळचे नाश्त्याला, कारण की मम्मी झोपली, कारण की ती सकाळी काम करत होती, तर आज दीदीला सगळं काम करायला सांगितलं.
हा, मला झोपू देते ती.
ती काय झोपून देत नाही वाटतं तुला आज. काय बोलली तुला?
अब अब तू गया बेटा.
पोहे बनवायला सांगितले तुला परत?
नाहीतर काय भंगार.
ए भंगार, ए भाई इज्जत ही नहीं है भाई, इसको इज्जत ही नहीं है. अभी मैं इतना बोला और तेरे को इज्जत ही नहीं है.
तिला इथं ते खडू आणून लाव.
खडू लावायचं आहे तिकडं. तिकडं मुंग्या कशा काय झाल्या काय माहिती.
थांबला पाऊस ना?
पाऊस थांबलाय ग.
मग घे तिला मला पाण्याचं पाईप लावून घे चल.
पाण्याचा पाईप लावून. कुठे गेली कुठे ती? काय काढते ग तू आता?
पाण्याचं बघते मी.
पाण्याचं बघ बघ. काय बोलते मम्मी?
शेंगदाणे नाहीये तर तसंच खा.
काय पोहे बिना शेंगदाण्याचे? इज्जती नाही साला, बिना शेंगदाण्याचे पोहे कसे खायचे भाई? साला सकाळी इथं मी एवढा लांबून मुंबईवरून डायरेक्ट पोहे खायला आलोय आणि इकडे थोड्या दिवस राहण्यासाठी आलोय, दोन दिवस. ते लोक बोलतात शेंगदाणेच नाहीत घरात. काय बोलले त्यांना? सकाळी वेचून आणलेले आंबे बघूया आपण, वरतून पडले होते ते आंबे बघूया.
आई, इथून आले काय कर?
हे बघा, हे सकाळी आहेत ना पडलेले आंबे आणले उचलून आजीने. सकाळ सकाळी गेली आणि पहिले आंबे उचलून आणले. हे सगळे आता आहेत ना पिकले नाही एवढे, आता पिकतील. मी सगळीकडे सामान ठेवले. हे सगळं हा तर वरती एक स्लायडर आहे, तो वरती घराचा आहे. अजून या घरात थोडंसं काम बाकी आहे, मला ते करायचं अजून थोडं. इकडं पण हे ड्रम वगैरे आहेत ना ते सगळे काढायचे आहेत, म्हणजे पूर्ण हे सगळं बाहेर टाकायचं आणि ते हे पूर्ण जागा आहे ना अशी प्लेन करायची आपल्याला. मित्रांनो, तुम्हाला भंगारवाला कसं गाणं बोलतो बघायचं का? थांबा, तुम्हाला भंगारवाला कसं गाणं बोलतो दाखवतो.
तुझ पे फिदा मैं क्यों हुआ आता है.
बघितलं ना कसं भंगारवाला गाणं बोलतोय? हे भंगारवाल्या पैसे नाहीत. अरे खरंच पैसे नाहीत, गावाले पळून लावतील. पैसे नाहीत. हे बघ पैसेच नाही माझ्याकडे तुला द्यायला. त्या घरातले नमुने आहेत ना असे गाणे बोलतात, म्हणून यांना भंगाराचं नाव दिलं जातं. आमच्या घरात दुसरा नमुना ना अजून उठला ना, मागाशी पण त्याला उठवलंय, अजून काय उठत नाही.
अब अब तू गया बेटा.
आता बघा मी काय करतो ते. अरे भाई उठ ना, दहा वाजले. ऐ तुझा मोबाईल घेऊन गेली दीदी. ए भाई, भाई हा काय उठत नाही भाई, कधीपासून उठवतोय त्याला. आता दहा वाजले तरी अजून उठत नाही. काय बोलायचं अशा पोरांना? सांगून सांगून समजत नाही. वरून काल एसी बसने आलाय तो, तरी पण ऐकत नाही भाई. फायनली आपले मोठे भाऊ उठलेले आहेत.
परत पाणी आणायला लावीन मी तुला, लक्षात ठेव.
आता याला पाणी आणायला लावायची शिक्षा आहे भाईची, शिक्षा आहे भाई आज. तोड देंगे भाई, तोड देंगे.
तुला मी काय सांगितलं?
जा. कोलगेट इथे दिसत नाही का? मी तुला सगळ्या हातामध्ये देते.
हा देव हातामध्ये देऊ का आता सगळं घेऊन.
अजून घे.
चल निकल, तेरी शिक्षा चल.
शुकशुक नको करू.
तुला आज पोहे बिये काय नाही भेटणार.
ए, इकडे ये, इकडे ये, ब्लॉग. बघ तिथं तो कढीपत्त्याचं झाड, कढीपत्ता कढीपत्ता घेऊन ये जा.
ब्लॉगर आहे मी भाई, इज्जत आहे की नाही मेरे को भाई. कोणाकडून घ्यायचं?
झाड आहे तिथं कढीपत्त्याचं.
कोणत्या कडीपत्त्याचं झाड आहे?
अरे ये.
मारू नको, मारू नको, चल सोबत.
मेरे ख्वाब भी ले जा, मेरे राज भी ले जा, मेरा गम भी ले जा,
जा तू, मारेल धरून. काय तू?
इथं कुठे दिसते काय माहिती माझ्या मम्मीला कडीपत्त्याचं झाड.
हर जख्म भी ले जा, मेरी जात भी ले जा, औकात भी ले जा, मेरी बात भी ले जा, हालात भी ले जा.
बघूया. इथं जे कडीपत्त्याचं झाड होतं ना ते इकडे होतं पुढे, आणि त्याच्यामुळे माझ्या पायाला दुखापत झाली बघा. पहिल्या दिवशी पायाला दुखापत झालेली आहे. ना आज अजून एक काम करायचंय, ते म्हणजे की आपला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो ना, तो एक वर्ष झाला म्हणजे ना ऍक्च्युअली आम्ही ठेवणारच नव्हतो. एक वर्ष आधी जेव्हा हे घर बांधले तेव्हा ना इथे तो फ्रेम आहे ना आम्ही लावला होता, कारण घरामध्ये कोणीही आल्यानंतर त्याला कळायला पाहिजे भाई मराठी माणूस राहतो इथे. आणि मराठी माणसाची ओळख तेव्हाच निर्माण होते जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याकडे फोटो असतो आणि ते आपल्या मनात असतात. तर त्यामुळे तो फोटो ना ऍक्च्युली थोडा ब्लर झाला होता आणि त्याच्यावर थोडे धूळमिठी झाले, तर ते आपण जरा आता पुसूया. नाही ऍक्च्युली मी घेतलं तर आहे खाली, पण जरा याचं भीती वाटते याला खाली गेला म्हणजे जरा परी जरा तरी याला काय झालं ना तर घरचे मला लय मारतील. पण मी याला त्याला पुसायचंय, पण पुसून म्हणजे त्याला एकदम टिश्यूने पुसावं लागणार, नाही तर मग एकदम याला आधी त्याचा ना इकडला पण भाग निघायला लागलाय. एक वर्ष म्हणजे या फोटोला आम्ही बघितलंच नव्हतं, म्हणजे आता याला जरा पुसून वगैरे घेतो. बोल जरा पुसून घेतलं की काय वाटणार नाही. आमच्या घरात एक रूल आहे, गावाला आल्यावर जे पण लेट उठेल ना त्याला काम असतात. आता माझ्या भावाला बघा कशी काम आहेत. दीदीला तर कामं नव्हती काय, पण तिने कपडे धुतले, आता ते कपडे सुकवलेत ना सुजलला सांगितलेत आपल्या मोठ्या भावाला, बघा कशी सुकवत्या. याला शिक्षा दिली बघा, लेट उठेगा तो ऐसी शिक्षा मिलेगी भाई. अजून लेट उठ. अरे हा दिसत पण नाही भाई. अरे किती काला आहेस ए काल्या.
अरे असू दे ना, ते पडी.
बहिणीने याला शिक्षा दिली, लय मजा येते याला शिक्षा दिली म्हणल्यावर भाई. म्हणजे बरं झालं मी लवकर उठलो, नाही तर भाई आज काय माझं खरं नव्हतं. नाहीतर मग आहे मला पण असंच काम असतात. पण मी म्हणलं भाई आता आज आज ना लवकर उठतो म्हणलं, कारण की मला ना सेटअप पण करायचं होता. ऍक्च्युली मी जो माईक घेतला ना आता नवीन, त्याचं आहे ना ऍक्च्युली चार्जिंग करावं लागतं आधी, आणि त्यानंतर मग युट्यूबसाठी तो लागतो. सकाळी उठलो, चार्जिंग केलं थोडा, आणि कारण की नंतर लाईट पण जाते. लाईट तर गेली नाही पण लाईट जाते म्हणून मग बोललं की चार्जिंग करतो, आपल्याला पण काम नाही भेटणार नंतर. आता बघितलं ना भावाला कामं भेटले भाई, म्हणून बोललो कामं करत राहा लाईफ मध्ये, तर मग अशी कामं करायला भेटतात. मित्रांनो आपले पोहे झालेले आहेत, तर आता आपण पोहे खाऊया मस्तपैकी. पार्टी तर बनती है, चला पोहे खाऊयात.
मेरे ख्वाब भी ले जा, मेरे राज भी ले जा, मेरा गम भी ले जा, हर जख्म.
मित्रांनो मम्मी आणि आजी तर झोपली आहे, तर आता मी आणि दीदी आंबा कापतोय, कारण की सकाळी आजींचे जे आंबे आणले होते ना पाडाचेच आहेत, पण बघू पिकलेत का नाही. तर आता ते दीदी कापते, बघूया आता पिकले असतील तर मग हाय गोडवा हाय आंब्यामध्ये, नाहीतर मग काय खरं नाही. घेतलेली आता आपण कापून बघूया की आंबा नक्की पिकलेला आहे काय.
काप काप, कैरी निघाली तर तू खा, आंबा निघाला तर मी खाणार हा. पहिलं सांगतोय. गाईज, तुम्हाला काय वाटतं नक्की काय निघेल, कैरी की आंबा? फायनली मँगो निघालाय. मला वाटतं की कैरीच निघते, पण आपला मँगो निघालाय. घाबरू नका, तुमच्या पण तोंडाला पाणी आलं माहिती मला. येईल घेऊन मुंबईला पण मी पण. मित्रांनो, मी आलोय आपल्या रानामध्ये आणि रानामध्ये आपली जेवढे पण आंबे आहेत ना ते बघूया आज, काढाय काढून बघूया थोडे, कारण की कैऱ्या पण आहेत आणि दीदीला कैरी हवी होती आता सध्या खाण्यासाठी, कारण की मम्मी तर झोपली आणि आजी कुठेतरी गेली आहे. आपला भाऊ सोबत आलाय, तर बघूया आपल्याकडून किती कैऱ्या निघतात. तर मित्रांनो, आता मी जरा कैऱ्या काढून बघतो की आपल्याकडून किती कैऱ्या निघतात. चला या. पहिली इकडून नाही, ही काढू, ही काढू काय? या, एक कैरी निघाली भाई. अजून दोन झाल्या. ही एक कैरी आपल्याकडे, म्हणजे आपल्याकडे आता दोन कैरी आहेत भावांनो. विषय खोले. आणि तिकडे दीदी आहे, दीदीला पण दाखव. दीदी आता इकडे येत होती, पण दीदी काय इकडे येत नाही, कारण की ती तिकडे फक्त खाण्यासाठी बसली. आणि आपलं म- रान पण दाखव कसं आहे ते, फुल वावर आहे. आता तशी दोन कैऱ्या निघाल्या गाईज, अजून लय वेळ लागणार आहे. मित्रांनो, फायनली आपण दोन कैऱ्या काढल्यात. तर भावाला घेऊन मी चाललो निघालोय. आणि काल तरी पाऊस झाला ना, तर इकडे पूर्ण चिखल झालेला आहे, त्यामुळे दोनच कैऱ्या काढल्यात. आपली बहीण बघा, तिला काय कामच नाहीत, फुकटची व्हिडिओ व्हिडिओ काढत बसले. काय बोलायचं पोरीला. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत परफेक्ट आता पाच आणि आपल्या इथे पूर्ण ढगाळ वातावरण झालंय म- गावाला पूर्ण. तर इकडे ना तुम्हाला ढगाळ वातावरण दाखवतो आपल्या गावचं. म्हणजे एवढं क्लायमेट चेंज झाला ना की आता असं वाटतं की नक्की पाऊस पडणारच आहे. आणि पाऊस थोडा पडला पण, पण वातावरण एकदम बेकार झालंय. बघा आता आपल्या घराच्या पुढचं जे वातावरण आहे ना ते बघा आता, हे बघा पूर्ण एकदम ढगाळ वातावरण झालंय. आणि आता मी जाऊन बसणार आहे मंदिरामध्ये, कारण की भरपूर वेळ झाला मी मंदिरामध्ये गेलोच नाही. मगाशी पाऊस आला म्हणून परत आतमध्ये घरात जाऊन बसलो. आता जाऊया मंदिरामध्ये दीदीला घेऊन. काय चाललंय, पाच वाजले ना त्यांचे गेम सुरू झाले. आणि हा एक नेटवर्कसाठी तिथं उभा आहे. भाई एक एक जण येत ना डोक्याच्या बाहेर येतात सगळेजण. आता मम्मी चाय बनवते आणि हिचा इकडे गेम चालू आहे. काय बोलायचं या पोरीला? सुधर सुधर, आता तरी सुधर. पंधरावी झाली, ग्रॅज्युएशन झाले तरी सुधरत नाही भाई. हा सुधर जरा. तू निकल. जाऊ का बाईक घेऊन? हा हा जाऊ का? जाऊ की नको जाऊ? मम्मी जाऊ का बाईक घेऊन? हा
नको रे.
जातो ना. विजायला आली मम्मी, विजायला आलीस काय?
तू नको भिजू, मी भिजणार.
का नको भिजू मी?
नाही, मला मजा वाटते.
हा बघ फोटो शूटर.
तू भिजू नको, आजारी पडणार.
काय मी नाही आजारी पडत.
आता दोन दिवसासाठी आलोय, आजारी पडू नको.
हा आणि स्वतः भिजते. वा मम्मी वा, मानलं पाहिजे भाई. तुझं घर आहे माहेर आहे तर काय झालं तुझं, म्हणून काय भिजणार काय तू?
माहेरी मजा कर.
काय भाई इज्जती नाहीये भाई.
भिज भिज. मित्रांनो, पाऊस जर चालूच झालाय संध्याकाळचा आणि आता आम्ही भिजतोय. मम्मी पण भिजायला आली आहे, पण मम्मी बोलते मला भिजू नको, स्वतः भिजते बघा. आणि मला आता बोलते की तू भिजू नकोस. आणि भाऊ पण इकडे भिजायचा तयार आहे, पण सध्या तरी तो सध्या आपल्या शूटिंग मध्ये व्यस्त आहे, कारण तो पण शॉर्ट मिनी ब्लॉग बनवतो, पण ते फक्त तो म्हणजे बोलतात ना ट्रॅकिंगचे वगैरे बनवतो त्यामुळे. आणि आपल्या इकडलं वातावरण फुल टाईट झालेलं आहे. तर आजच्यासाठी आपला एवढाच व्हिडिओ असेल आणि व्हिडिओ बघू, रात्री जर व्हिडिओ मी काढला तर तो उद्याच्या ब्लॉगमध्ये येईल. तर आजचा व्हिडिओ मी इथे स्किप करतो आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.